पहा विद्यार्थी मित्रांनो, हा एक प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, सोपा आहे, परंतु समीकरण आपल्याला तयार करता आलं पाहिजे. काय आहे प्रश्न? एक संख्या व तिच्यापेक्षा दुप्पट. प्रश्न ज्या विद्यार्थ्यांना समजला त्याचं उत्तर चुकणार नाही. एक संख्या आहे आणि तिच्यापेक्षा दुप्पट, तिच्यापेक्षा दुप्पट असणारी संख्या यांची बेरीज किती आहे? आठ हजार चारशे साठ आहे. तर ती संख्या कोणती? काय करायचंय? समजा समजा ती संख्या ती संख्या कोणती? एक्स मानूया किंवा वाय माना, कोणतेही अक्षर माना. समजा ती संख्या एक्स मानू, म्हणजे एक संख्या, एक संख्या म्हणजे कोणती? एक्स संख्या, तिच्यापेक्षा दुप्पट म्हणजे एक दुप्पट, तिच्यापेक्षा दुप्पट असणारी संख्या कोणती? दुप्पट असणारी संख्या बरोबर पट म्हणजे दोन एक्स. आता त्यां यांच्या दोघांची बेरीज किती आहे? आठ हजार चारशे साठ आहे. म्हणजे पहिली संख्या एक्स आणि दुसरी संख्या तिची दुप्पट दोन एक्स यांची बेरीज किती आहे हो? आठ हजार चारशे साठ. झालं समीकरण एवढं तयार झालं की आपल्याला समीकरण सोडवता येतं. पहा आता काय करा, दोन एक्स आणि दोन एक्स ची बेरीज किती हो? तीन एक्स बरोबर आठ हजार चारशे साठ. आपल्याला माहिती आहे एक्स इकडे ठेवलं एक्स, आता तीन हे गुणाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेलं तर ते भागाकारात जातं, म्हणून आठ हजार चारशे साठ भागिले तीन करा भागाकार. तीन दोन्ही सहा, दोन उरले, तीन आठे चोवीस, काही उरलं का नाही? तीन दोन्ही सहा आणि तीन शून्य शून्य, म्हणजे एक्स बरोबर किती आलो? दोन हजार आठशे वीस. एक्स म्हणजेच काय? तर ती संख्या, आपल्याला ती संख्या विचारलेला आहे, आपण ती संख्या एक्स मानलेला आहे, म्हणजेच दोन हजार आठशे वीस ही संख्या कुठे आहे पहा, दोन हजार आठशे वीस, अगदी बरोबर, दोन हजार आठशे वीस ही संख्या आहे. पहा एक्स मध्ये आणखीन आपण ही संख्या ठेवून बघूया. काय करूया, या समीकरणामध्ये आपण संख्या ठेवून बघूया. एक्स मध्ये एक्स किती आलेला आहे इथं लिहितो दोन हजार आठशे वीस, तिची दुप्पट करा, दोन एक्स म्हणजे त्या संख्येची दुप्पट किती येईल? बे शून्य शून्य, बे दोन्ही चार, बे आठ सोळा सहा चार एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, बरोबर आठ हजार चारशे साठ. म्हणजे पहिली संख्या दोन हजार आठशे वीस, दुसरी संख्या म्हणजे तिची दुप्पट पाच हजार सहाशे चाळीस आणि त्यांची बेरीज आठ हजार चारशे साठ. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे? ती संख्या दोन हजार आठशे वीस. पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन.